काय करते आई कम आली लई आले सहज तुला भेटायला भेटायला बस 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 दादा कुठे गेला मी काय नाही तिकडे राहणार गेलाय बर मला एक बोलायचं होत तुला पाणी काही नको पाणी राहू हो दे आता अगं मला थोडे पैसे लागत होते थोडे तरी किती तरी तीन चार लाख तीन थोडे आणि तीन चार लाख मग नाही मागितले काय मी थोडे मग तीन चार लाख थोडे आहेत का एवढे पैसे कुठून आणायचे आम्ही कुठून आणायचे म्हणजे हा शेतीत का एवढे पिकत आहेत का वर्षात दोन चार लाख त्यातला खर्चच लाख रुपये होतोय ते मला नको सांगू मला पाहिजे तीन लाख रुपये तरी दे यांना करायचा करायचंय मग तुम्ही काय करतात आता ते शेतीत काहीच येत नाही तुला पण माहिती ना मग आम्हाला कुठून यायचे तुला तू कळत आम्हाला तरी कुठून येणार का ना मग शेती पण ते जमिनीचे पैसे पण आले ना तुला कळलं काय त्यामुळ आले दिसते काय म्हणजे आता त्यांना गॅरेज दे टाकायचं तीन लाख रुपये आता यांना कुडून द्यायची म्हणजे हायत तुला एवढं दोन चार लाख दिला करायचं मसाले करावं शेतीत पिकवावत आता नाही करत इकडं कोण पैशाला मला सांग मी काय हिस्सा घेतला का जमिनीत मगिसा माग मग तीन लाख रुपये हिस्सा झाला का हा हिस्साठी आली होती मग याला काय द्यायचं तुला हिस्सा दिला काय द्यायचं म्हणजे आमच्याकडला संपला ते मला नको सांगू आणि पैसे द्यायचे तुला मग मला नको सांगू काय आता पण तुझ्याकडे काहीच मागितलं नाही मी बिझनेस करायचंय म्हणून मला तीन लाख रुपये दे अगं तुला सगळं दिलंय लागणार भांडे दिल्यात फर्निचर दिले हा सगळं दिलंय तू कसली आवश्यक ठेवली तेव्हा लागणार करायची अरे पण मग ते फर्निचरला काय करू मी ते विकून पैसे घेऊ का आता मग आता तुला काय कस राहिली मग आता तो काम करायचं आणि तो काय इथून का टाकायची ते टाकायचं गॅरेज टाका आता काय करा तिकडे मग आता काम करतोच नाही पुर काय करणार मग मग आम्हाला कशाची चिते तेव्हा आम्ही काम करून तुला द्यायचं तुझे दोन दोन लेकर आहे ना त्याला खायला लागत का मग खायला नाही लागत मग सगळं तुला मुलांना द्यायचं माल काहीच द्यायचं नाही लय दिलं एकदाच लय दिलंय ते भांडे कुंडे न काढू तू मग काय पाहिजे ना अजून म्हटलं तर तीन लाख रुपये पाहिजे मला पडलं कि इकडं तिकडं हात पाहि काम करून तुम्ही चांगलं गुरु आहे तुम्हाला पिकवा पैसे मग टाका वर्ष वर्ष दोन वर्षांनी दोन वर्षांनी नाही झालं पैसे सासून असत अगं आई सासतच नाही ना पैसे मग तुमची लय आई चालली मग नाही आईश करते मी हजा माझ्या करायची बंद करायची कसल्या हजा माझ्या असं फिरायचं बंद करायचं मग थोडे थोडे सासणार तेव्हा तुमच्या दोघांना द्यायचं नाही म्हणून एवढे कारण सांगते मला एवढे कोट्याने पैसे आले असेल ना तुम्हाला त्याच्यातून मला तीन लाख लागत ना काय करायचे याला एवढे पैसे काय करायचं म्हणजे काहीच नाही करायचं दुसरं हे बघा जावा तुम्हाला पटतय का तुमच्या मनाने काम करायची हा काय म्हणतो चालूच आता मग कुठून आणायचे पैसे तुम्हाला सारखे सारखे उद्या तुमचीच बहीण आली आणि तुमच्याकडे समागायला लागले हो मग ती जमन का तुम्हाला आमच्याकडे असतं पैसे तर आम्ही दिला असतं पण आम्हाला वर्षातून वर्षाची गरज आहे म्हणून मागतोय तुम्ही तुम्ही जावा या ना त्यानं तुमचा पाहुणचार होईल पण पैसे काय हे पण आता पैसे लागला आम्ही तर दुसरं तुमच्या जर बाईन तुमच्या घरी आली हिसा मागा तुम्ही देता का आमच्याकडे असतं ना आम्ही दिला असतं काय ना तुमच्या घरी शेती बघा ना मग दे ना शेतीतलं मागत ना आम्ही पण कुठे शेती मागायला का मग तीन लाख रुपये मागितले हिस्सा मागितला का मी लगेच हिस्सा झाला देव तीन लाख रुपये मग हिस्सा नाही झाला तुमच्याकडे आहे पैसे म्हणून मागतो तीन लाख रुपये नसते तर कशाला मागितले असते मग आम्ही पैसे सरळ सरळ सांगतो हे बघा जावाय तुमच्या पदशीर आल्या होईल तुम्ही का सारखे पैसे मागितले तुमचे काय दार बंद होते आपल्याला काय पैसे देत नाही थोडत हे पैसे कुठं असतो गरज आहे आपण पैसे मागतो ना खरंच आहे मला गरज आहे एवढ्या वेळेस मदत करण्यात मी नाही मागणार मग परत मला हे तर माग तुला कसं कळत नाही दोन भाऊ आहेत अजून एकाच लग्न तुमच्या पदने कमवा सासवा काही टाकायची ते टाका तुमच्या एमथीवर दारुशी यांना रानात घेऊन चला यांना पाणी कर आणि जेवण करते तर जेवणाच तयारी